shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर केलेला अभ्यास लक्षात राहील, नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये यश मिळेल किंवा इतरही कोणते व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. अंगारिकेच्या दिवशी गणपती बाप्पांना तुपाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणजे तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना व्य स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. किंवा तुम्ही एक चौरंगावर जे लाल रंगाचं कपडा अंथरू शकता त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीला आपल्याला ठेवायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला गोडाच्या नैवेद्यामध्ये मोदक आवर्जून बनवून त्यांना दाखवायचे आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव मोज मोदक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला एक हिरव्या रंगाचं कापड हे लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला हिरवे मूग ह्या उपायाकरता लागणार आहेत. हिरवे मूग अखंड घ्यायचे आहेत, आपल्याला हिरव्या मुगाची डाळ घ्यायची नाही आहे. अख्खे हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. जे मूग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते तुटलेले फुटलेले किंवा किडलेले नसावे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, त्यांना नजर दोष लागलेला असेल किंवा ती कटकट करत असतील, चिडचिड करत असतील, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नसेल किंवा भरपूर अभ्यास करता करतायत पण त्यांना व्यवस्थित मार्क्स मिळत नसतील किंवा खूप शिकलेले आहेत पण मनासारखी नोकरी मिळत नसेल, तर त्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला एकशे आठ मुगाचे दाणे हे घ्यायचेत. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्याचबरोबर एकशे आठ मुगाचे दाणे घ्यायचे. तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन हिरव्या रंगाचे तुकडे घ्यायचे आहेत, त्याचबरोबर दोन वेळा एकशे आठ एकशे आठ मुगाचे दाणे हे घ्यायचे आहेत. एका मुलावरनं केलेला उपायाच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाहीत. दोन्ही मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्या आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे. सगळ्यात पहिला आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता जे हिरव्या रंगाचं आपण कापड घेतलेलं ते आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि जे एकशे आठ मुगाचे दाणे आहेत ते आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत.
त्यानंतर आपल्याला एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर तो मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तो मुगाचा दाणा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवलेल्या हिरव्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हा हिरवा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि तो दाणा जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर जे हिरवं कापड आपण ठेवलेलं आहे तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर ह्या हिरव्या कपड्यामध्ये जे आपण मूग टाकले त्याची आपल्याला एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर अगदी पाच मिनिटाकरता ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. त्यानंतर ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपली मुलं ज्या ठिकाणी झोपतात त्यांच्या उशाखाली ही पोटली आपल्याला ठेवायची. संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला तिकडेच ठेवायची आहे. आता काही कारणास्तव तुमची मुलं तुमच्याजवळ राहत नाही, शिक्षणानिमित्त बाहेर गेली आहेत, तर त्यांची जी पण वस्तू घरामध्ये असेल त्या वस्तू समोर ठेवली तरीही चालणार आहे. अशा रीतीने दोन्ही प्रकारे तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता रात्रभर हा, हा मुगाची जी पोटली आहे ती तिथेच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी उठल्यानंतर स्नान करायची आहे, देवपूजा ही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी पोटली आपण आपल्या मुलांच्या उशाखाली ठेवलेली आहे ती तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना आवर्जून दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वा वाहून घ्यायची आहेत, जास्वंदीचं फूल नैर अर्पण करून घ्यायचं आहे, त्याचबरोबर जो गोडाचा नैवेद्य आपण घेऊन गेलेले आहेत तो सुद्धा आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर ही पोटली आपल्या मनातली इच्छा म्हणजे आपल्या मुलांचे जे पण अडचणी आहेत, संकट आहेत, ती आपल्याला गणपती बाप्पांना बोलायची आहे आणि ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायची आहे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे हा उपाय जो आहे तो करायचा आणि त्यानंतर आपल्या घरी परत यायचं आहे. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जाते. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन साक्षात गणपती बाप्पा त्यांच्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.